Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करून रेग्युलर प्रॉपर्टीचे अपडेट मिळवा व हा व्हिडिओ लाईक व जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. तर मंडळी, मी अमित परब. माझा हा Property in Ratnagiri हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केल्याने तुम्हाला कोकणातील शेत जमिनीचे व्हिडिओ किंवा इतर बंगलोज असतील किंवा सी व्ह्यू प्रॉपर्टीज असतील किंवा शेत जमिनी असतील, त्या तुम्हाला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या बघायला मिळणार आहेत. तर मंडळी, नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेल्या शेत जमिनी तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नक्कीच बघायला मिळतील व त्या जागा विश्वासाने त्या ठिकाणी विकतसुद्धा घेता येऊ शकतात. तर मंडळी, आज तुम्हाला मी दाखवणार आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मेन मुंबई गोवा हायवेला टचमध्ये असलेली ही 7 गुंठेचा बिनशेती प्लॉट आहे आणि हायवेला टच आणि रोड फ्रंटेज असलेला हा प्लॉट आहे. कमर्शियल दृष्टिकोनातून, व्यावसायिक दृष्टिकोनातून महत्त्वाचा असलेला हा प्लॉट आहे. तर मंडळी, व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओची माहिती या ठिकाणी तुम्हाला नक्कीच घेता येऊ शकते. तर मंडळी, आज आपण हा जो प्लॉट बघतोय पूर्ण असा स्क्वेअर प्लॉट आहे आणि 7 गुंठ्याचा बिनशेती प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही बघताय JCB उभे आहेत. ते या ठिकाणी एक भाडोत्री ठेवलेला आहे, त्याची JCB आहेत आणि हा पूर्ण बंगलोज आता सध्या भाड्याने दिलेला आहे. पण तुम्हाला या ठिकाणी व्यावसायिकदृष्ट्या जर हॉटेल, रिसॉर्ट किंवा पेट्रोल पंप किंवा इतर काय व्यावसायिक कमर्शियल ॲक्टिव्हिटीज करायच्या असतील तर नक्कीच तुम्हाला हा प्लॉट महत्त्वाचा आहे. या प्लॉटला भेट देताना तुम्हाला कोणतेही व्हिजिट चार्जेस द्यायचे नाहीत. फ्रीमध्ये ही जागा तुम्हाला दाखवली जाईल. जागेची इतर डिटेल्स किंवा माहिती तुम्हाला हवी असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिलेला जो व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा, जेणेकरून तुम्हाला या जागेची माहिती या ठिकाणी घेता येऊ शकते. तर मंडळी, पुणे आणि मुंबईपासून ह्या जागेचा जो डिस्टन्स आहे 270 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन आहे, म्हणजे बिनशेती प्लॉट आहे आणि मुंबई गोवा हायवेला रोड फ्रंटेज असलेला असा हा प्लॉट आहे. खूप सुंदर प्लॉट आहे. कमर्शियल व्यावसायिकदृष्ट्या जर प्लॉट शोधत असाल आणि रिझनेबल रेटमध्ये शोधत असाल तर नक्कीच आजचा प्लॉट हा तुम्हाला उपयोगी होऊ शकतो. तर मंडळी, वेळ घालवू नका, ह्या जागेला भेट द्या. इतर माहितीसाठी जे व्हॉट्सअप नंबर दिले आहेत त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करू शकता आणि जागेची माहिती या ठिकाणी घेऊ शकता. व्हिजिट बुक या ठिकाणी तुम्हाला 1 ते 2 दिवस आधी सांगितल्यास तुम्हाला हा प्लॉट नक्कीच या ठिकाणी दाखवला जाईल. कोणतेही व्हिजिट चार्जेस या ठिकाणी द्यायचे नाही आहेत. तर म्हणजे अशा प्रकारच्या शेत जमिनी असतील, NA plot असतील, बिनशेती प्लॉट असतील, मुंबई गोवा हायवेला तुम्हाला प्लॉट विकत घ्यायचा असेल तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही माझ्याशी संपर्क साधू शकता किंवा आमचा देवरुख येथे ऑफिस आहे त्या ठिकाणी तुम्ही येऊन भेट देऊ शकता. तर मंडळी, असेच व्हिडिओ या ठिकाणी मी घेऊन येत असतो. तसेच जर तुम्ही कुठेही जागा विकत घेत असाल तर त्या जागा वकील सर्च रिपोर्ट किंवा पेपर नोटीस किंवा जागेची पूर्ण डॉक्युमेंट किंवा प्रायव्हेट मोजणी, नकाशा या सर्व गोष्टी चेक केल्याशिवाय जागा विकत घेऊ नका, जेणेकरून कुठल्याही अडचणीला आपल्याला सामोरं जाऊ शकत नाही आपण. कारण जेणेकरून तुम्हाला असे पूर्ण क्लिअर टायटल असलेले शेतजमिनी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही देत असतो. पूर्ण जागेची मोजणी असेल, पेपर नोटीस असेल, वकील सर्च रिपोर्ट असेल, हे तुम्हाला या ठिकाणी आम्ही करून दिल्यानंतरच त्या जागा तुम्हाला या ठिकाणी सेलसाठी विकण्यासाठी आम्ही उपलब्ध करून देत असतो. तर नक्कीच मंडळी, पूर्ण विश्वासाने या ठिकाणी या जागेला भेट द्या आणि पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांनी या ठिकाणी हा चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्हाला पण उत्साह वाढतो की व्हिडिओ बनवण्यासाठी. Thank you. जर मंडळी माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. Thank you. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. Thank you, thank you.